झाले काय, 2 वाजून गेले तरी अजून आम्ही क्लासला नाही, काय नाही. उशीर तर एवढा झालाय. आज आम्हाला सगळ्यात पाठीमागच बसवलं मला वाटते, सगळ्यात शेवट. आणि कदाचित आज शेवटचा दिवस असं क्लासचा, मग काय संपला. उशीर लय झालाय. आता बघते मी, सगळेजण आले असतात. आणि आज श्रावणी शुक्रवार, त्यामुळे आज सगळ्यांना साड्या घालायला लावलेल्या. आम्ही पण साडी घातलेली आहे. चला, उशीर झाला. हाय. आणि क्लासमध्ये होता हळदी कुंकवाचा कार्यक्रम. सगळ्या बाईंना हळदी कुंकू चालू होतं लावायचं. आणि क्लासचा आजचा शेवटचा दिवस होता, त्यामुळं बाया सगळं पटपट काय ज्यांचं ज्वेलरीचं राहिलं होतं ते सगळं मी नाही का आवरत होत्या पटकन, कारण नंतर क्लासची सुट्टी झाल्यावरती मग जर आलं नाहीच तर मग मॅडम पण नसणार आहेत. त्यामुळं सगळे आज सगळ्यांचं चालूच होतं आज पटकन आवरायचं. काय माझं तर बऱ्यापैकी झालेलं होतं. आणि आता मी काय jewlary केलेली आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि इथं बघा सगळ्यांचं चालूच आहे. आणि सगळी आपापल्या लहान मुलांना घेऊन आलेली होती, म्हणजे ज्यांना जसं जमतंय तसं. हे आता माझी पण चाललेली आहे तयारी ज्वेलरीची. म्हणजे असं खास काही नाही आहे, पण तरी पण जे काय आहे ते माझ्यासाठी नवीन आहे आणि माझ्यासाठी तरी खास आहेच. आणि मला असं jewlary काय बनवायला असं आवडत नव्हतं, पण आत्ता जरा हे क्लास चालू झाल्यापासून मला आता फार आवडायला लागले. आणि आता मला वाटते की मी नवीन लवकरच थोडंसं सामान घेऊन घरी बनवायला सुरुवात करीन. चला आता जे काय आहे मी तुमच्याशी शेअर करते. आणि आम्हाला क्लासमध्ये शिकवलं होतं चिंचपेटी, चकोर, मणिमंगळसूत्र, कानातले आणि बरंचसं शिकवलं होतं. पण थोडंसं काम बाकी असल्यामुळं मी जास्त काही तुम्हाला दाखवलं नाही. आणि मणिमंगळसूत्र आहे हे पण थोडंसं डिझाईन करायचं राहिलं होतं, पण म्हटलं की आत्ताच दाखवते, कारण नंतर जर टाईम भेटला नाही तर मग सगळं फ्लॉप व्हायचं, म्हणून मी तुम्हाला आत्ताच दाखवते. आणि नंतर सगळं डिझाईन झालं, सेट झाल्यावरती मी तुमच्याशी शेअर करेलच. तुम्हाला सगळं आवरले आणि मला ना आता करायचंय कपाट आवरायचे. तुम्हाला दाखवतेच आता जादू. जादू यू. बघा ह्यो पसारा. आता हे मला मी दर आठवड्याला हे म्हणजे ना हे करते, आवरते, पण हे जसंच्या तसंच राहते. हे इकडं पण खाली तसंच आहे. म्हणून तुम्हाला दाखवते इकडं.
सगळं आवरायचंय. वा, याला तर आता मला वाटते बराच टाईम लागणार आहे. चला मग काय, घ्या आवरायला. एक कपडे वाढला ना ते सगळं पडते. थांबा, मी तुम्हाला लगेच दाखवते. जादू आहे जादू. जादू ये देखो. आता हे पण आवरायचे, काय करावं. हे घड्या घातलेल्या आहेत ह्या. एवढे कपडे असून सुद्धा कुठं जायचं म्हटलं ना तर कपडे भेटत नाही. आता मला रविवारी फिरायला जायचंय आणि त्यासाठी माझ्याकडे <laughs> कपडेच नाही आहेत. मग बघ काय करते, कपडेच नाही आहेत. त्यामुळे आता मला हे कपडे जर मयूरला मी दाखवले तर तो मला काही कपडे घेणार नाही. त्यामुळं हा अजून घातलेला सुद्धा नाही आहे बरं का मी ड्रेस, तर मी तुम्हाला दाखवते. हा ड्रेस बापरे, घडीसुद्धा आहे जशीचा तशीच आहे. वापरलेला म्हणजे जसं शिवणार तसंच आहे ड्रेस, वापरलेला नाही अजिबात. हे बघा, याचं लेबलसुद्धा जसंच्या तसंच आहे, तरी पण कपडे नाहीत माझ्याकडं. असो, सगळ्यांच्या घरी हिस्तार आहे, माझ्याच नाही. प्लस हा सुद्धा ड्रेस अजून मी घातलेलाच नाही, हा सुद्धा नवीन आहे, पण नाही आहे कपडे माझ्याकडे. तर नाही येत तर नाही येत, काय करणार. हा सुद्धा नवीन ड्रेस आहे, मम्मीने घेतलेला आहे हा ड्रेस मला. आता मी आखाड्यात गेले होते का तेव्हा ते बोलवलेलं जेवायला, तर तेव्हा मला mau बंद कर, तर तेव्हा ती म्हटली होती मी साडी घेते, पण म्हटलं साडी नको, मी जास्त वापरत नाही. तर मग म्हटले ठीक आहे ड्रेस घेते मी. तर मग हा तिने ड्रेस घेतलेला, मला वाटतं मी थोडासा वेळ घातलेला, 5-10 मिनटं, आणि परत काय घातलाच नाही. म्हणजे हा सुद्धा नवीनच आहे, जसाच्या तसाच हा सुद्धा ठेवलेला आहे तसं. ते जीन्स हे आहे, काय करणार, कपडेच नाहीत. आता हा पसारा मला सगळा आवरायचा आहे, तर सगळं आवरते. आज उद्या एक मम्मीने मला तिकडे गेल्यावर 2 ड्रेस घेतले होते. काय आता जायचं आज मयूर संध्याकाळी येणार आहे, म्हटलं की आपण जाऊ कपडे घ्यायला. पण आता बघू, जास्त काय घेणार नाही आहे मी, 1-2 टॉप घेईल. एक दोन मध्ये नाही होणार ना, जास्त घ्यावं लागतं. बघू चला. आता हा जो काय पसारा मी काढलेला आहे तो मला आवरायचा आहे. हाय, चला मग काय घ्या आवरायला, बाकी काय नाही. थांबा, मावला हाय करायचं. हा <laughs> जरा पुढं पण बोल ना, हायच सोडून. कॅमेरा ऑन केला ना की तिला हायच म्हणायचं असतं फक्त.
काय?
तर आता सगळं आवरलेलं आहे आणि पाऊस पण बऱ्यापैकी नाहीये. mau आणि मयूर, Mayur इकडे बघ की
चल mau, mau इकडे ना mau. mau तुला काय घ्यायचं?
कुठे चाललोय आपण?
चला आता जाऊया, उद्या जरा फिरायला जायचं आहे, काय काय किरकोळ साहित्य घ्यायचं आपण घेऊन येऊ. तुला काय घ्यायचं ते घेऊ.
मला नाही, मावला रेनकोट घ्यायचा आहे कारण उद्या पाऊस भरपूर असणार आहे, त्यामुळं रेनकोट नाही आमच्याकडे.
मावला रेनकोट घेऊ. ओके. मावला रेनकोट.
आमच्या दोघांना आहे पण मावला रेनकोट नाही आहे, त्यामुळं म्हटलं की
हाय कर ना, हाय कर ना, हाय हाय कर ना, हाय.
बरं ओरडायचं नाही, ओरडायचं नाही जास्त.
बरोबर आहे. चला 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 चलो चलो चलो.
चला छान वाटतं. बघू आता पाऊस किती साथ देतोय. आता घरातून निघताना तर पाऊस नाही आहे, आता तिथे गेल्यावर पाऊस किती होतोय बघू आता. चला.
मोनाला ही गाडी आवडते म्हणा
हो
घेऊन टाक मोनाला एक तुला.
माऊसाठी घेतलाय नवीन रेनकोट है ना mau? mau लय खुश. आणि पाऊस पण येतोय. पाऊस झालाय चालू. आमची झाली खरेदी बऱ्यापैकी सगळी. रेनकोट पण घेतला माऊसाठी, माझ्यासाठी ड्रेस, सगळं झालेलं आहे. mau इकडे बघ की.
हो.
चला चला.
चल पुढे पुढे.
गर्दीच आहे आणि पावसाने सुरुवात केली.
पुढे घे.
काय हे बघ. वाव, किती छान दिसते mau तू.
वा, किती दिसते का mau, छान दिसते mau तू.
चला, तर मी मयूरला टी शर्ट घ्यायला आलोय आम्ही, टी शर्ट किंवा शर्ट. आमची सगळी खरेदी झाली आहे, मयूरचीच राहिली. एवढं सगळं पाहून मला पण वाटते काहीतरी घ्यावं. मयूर, मला पण घे ना एखादा.
मला घ्यायचं.
घे ना एखादा. का जाऊ द्या मग काय. वाव, mau काय भेटलं दाखव. स्कूल बॅग. अगं एकच घ्यायची असते, जास्त नाही. कितीला आहे? बापरे, 199. खूपच कमी प्राइस आहे. जरा काहीतरी तोला मोलाची पाहिजे की नाही. बापरे, पडली. थांब ग जरा. अगं ती तुला पाहिजे ती नाहीये.
मोनालीला बदाम घेतलेले आहेत बघा, बदाम.
माझी याददाश्त कमजोर आहे ना.
हो, ती जरा विसरायला लागली जास्त, त्यामुळे तुला बदाम घ्यायला चालू आहे.
mau खाली उतर येडिया. बदाम.
थोडं जास्त. हा? थोडं जास्त आहे, चालेल. किती? नाही, 100 म्हणजे 150 करा बरोबर. 150 करा.
हे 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 बघ, हे बघ, हे बघ, महाराणी काय करते. हे आतापासूनच चोरायचा धंदा चालू झाला मला. सोड, बस बस, तसं नाही करायचं. हा चला, असं गाडून ठेवायचं. कोण कोण असं करून ठेवतो बरं. mau बस ग, सोड, चल. ते पप्पांनी काय घेतले खायला बघ.
स्पीकर लावा त्याला.
काय?
ते म्हणतात तुमच्या म्हणजे तुमचं लग्न झालं का? म्हणतात नाही झालं अजून.
चॅनल.
हा.
चॅनल. काय घ्यायचंय? फ्रुट्स खातीस का तू? ए, तसं नाही तोंडात घालायचं, धुवून घ्यायचं, धुवून घ्यायचं. भाजी घ्यायची. ए कांद पण मॉलमधून नाही.
मोठ्यानं मोठ्यानं बोल, आवाज आला पाहिजे.
हो.
आवाज असा मोठा आला पाहिजे जरा. हे आलं म्हणाली 150.
ए mau, चल. झालं आता, बरंचसं सगळं झालेलं आहे. हा, काय तुझं काय राहिलंय? माऊचे केक राहिलेले आहेत. माऊसाठी केक घ्यायचा. चल, केक घ्यायचा ना तुला? Cake, cake. आणि सगळी shoping झाल्यावरती आम्ही गरमागरम वडापाव खायला सुरुवात केली आहे, कारण पाऊस पण चालू आहे, वातावरणच असं झालेलं आहे, त्यामुळं वडापाव काय आम्ही सोडू शकत नाही. तर आम्ही आता आता मावचं चालू आहे वडापाव खायचं. आणि आता आम्ही चाललेलो आहे Bhimashankar ला. नेक्स्ट Vlog तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला like करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.